आत्ता कळतं की हिंदुत्ववादी आणि मुस्लिमांनी हल्ला केला. मला यातला काही प्रकार माहीत नाही. काल माझा मित्र अभय चव्हाण आणि अक्षय चव्हाण ह्यांचा काहीतरी कौटुंबिक वाद होता. तो 2 दिवसपासून त्यांचा वाद चालू होता. त्यांचा मला अचानकपणे 4 वाजून 54 मिनिटाला फोन आला की अरे रफिक, माझी भांडणं झाल्यात, मला खूप मारहाण झालेली आहे इथं आणि आमची गाड्या फोडून टाकलेल्या आहेत, आम्हाला जायला गाडी नाही, प्लीज आम्हाला घ्यायला ये. माझ्यासोबत एक माझा मित्र होता कुणाल, आम्ही दोघं गेलो. त्याला घ्यायला गेले असताना तिथं भरपूर लोकं होती, ती पण ओळखीचीच आहेत, कोण हिंदू मुस्लिम मला काही माहीत नाही. मी त्यांना घ्यायला गेलो तर त्यांच्या संग बोलणं झालं, माझ्या समोरासमोर बोललो आम्ही. त्यातनं या दोघांना घेऊन येत असताना मागून माझ्यावर हल्ला केला त्यांनी. आणि तिथले स्थानिक लोक होते ज्यांची यांची जी कौटुंबिक वाद ही पौड फाट्याला झालेली आहेत, ती मेगा सिटी म्हणून आहे त्यांचं.
कुणी हल्ला केलाय तुमच्यावर? कुठल्या भागात ही सगळी भांडणं झाली?
तिथं मी त्यांना घ्यायला गेलो, तिथनं त्यांना घेऊन येत असताना मला मागून धरला, दोघा तिघांनी मला धरून मारला आणि त्यांना मागून माझ्या डोक्यात एक रॉड घातला आणि जवळपास 25 ते 30 जणांनी मला मारहाण केली आणि जे माझ्या संग गाड्या होत्या त्या गाड्या बिड्या सगळ्या फोडून टाकल्या. तिथनं मी आलो इथं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो. ॲडमिट झालं असताना मी पोलिसांना फोन केले, असं असं माझ्या संग मारहाण झालेली आहे. तर नंतर मला कळलं की असं असं हिंदू मुस्लिम काय ते प्रकार चालू आहे, असं झालं आहे, तू कुठं गेलता काय गेलता, मला काहीच माहीत नाही यातलं. आणि हिंदू मुस्लिमचा काही विषयच नाही आहे, ती पण माझ्या ओळखीची आहेत,
मारहाण करणारे तुमच्या ओळखीचे आहेत का?
नाही पण SRA हा
ओळखीची आहेत, असं काय करतात?
नाही पण SRAचा.
कोण आहेत ते नेमके मारहाण करणारे? तुम्ही तसे कशासाठी तिथे गेलता? काय जमिनीचा SRAचा काय विषय काय?
मी काही संबंध नाही, SRAचा विषय नाही, जमिनीचा काय विषय. मित्राची भांडणं झाली, त्याला मारहाण झाली, त्याच्या गाड्या फोडल्यात. गाड्या तिथं जाऊन बघा, सगळ्या फोडलेल्या गाड्यांची तोडफोड केलेली आहे. जवळपास 4 टू व्हीलर आणि 2 फोर व्हीलर फोडल्यात. आता त्यांच्या ते अंगलट आला असेल की बाबा आपल्यावर केस होणार आहे, तर आता कसं काय करायचं, मग त्यांनी ते हिंदू मुस्लिमचं रूप याला दिलेलं आहे.
ते देखील ऍडमिट झाले. तर चव्हाण म्हणून लोक आहेत, ते ऍडमिट झाले. त्यांची रवींद्र धंगेकरांनी रात्री भेट घेतली.
माझी का नाही घेतली? मी सर्वसामान्य माणूस नाही का? मी पण आहे ना. का मुस्लिम आहे म्हणून माझी नाही घेतली? प्रश्न काय, मी मुस्लिम म्हणून माझ्याकडे आले नाही का? रवींद्र धंगेकरांना माहिती आहे मी शिवजयंती करतो, गणपती उत्सव मोठे साजरे करतो. गेले 20 वर्षापासून तुम्ही बघत असाल सोशल मीडियावर, माझ्या पेजवर जावा, इंस्टाला, सगळं तुम्हाला तिथं माहीत पडेल. मी काय असं नाही की बाबा माझ्याकडे का नाही आले ते. त्यांची एक बाजू बघितली, दुसरी बाजू बघा ना तुम्ही. मारहाण मला झाली, माझ्या डोक्यात रॉड टाकला, आमच्या गाड्या फोडल्या आणि परत मुस्लिमांनी मारलं. बरं, मुस्लिम मारायला माझ्यासारखं सर्व मुस्लिम होते का? एका हिंदूंनी मला फोन केला, मी गेलो, चूक झाली का माझी? मी मुस्लिम आहे, चूक झाली का? हिंदूंनी मला फोन केला, मग तिथं मी बघू का तू हिंदू आहे का तू मुस्लिम आहे? मग ते बघून जायचं का? मला माहीत नाही आणि मला कधी असं वाटलं पण नाही आहे. आणि त्याच्या बहिणीचं घर फोडलं त्यांनी, त्या महिलेचं, तिने फोन केला, ती आता मी बघितलं नाही ती हिंदू आहे का मुस्लिम आहे. ती हिंदू आहे, तुम्ही त्यांची बघा, विचारत येतं, विचारपूस करा जाऊन.
नाही पण धंगेकरांनी तुमचे फोटो ट्विट केलेत मुरलीधर मोहोळांबरोबरचे की गुंड वगैरे असं, मग असं का केलं त्यांनी?
आता काय त्यांच्या काय असेल, त्यांना राजकारण करायचं असेल याच्यात.
तुमचे आणि मुरलीधर मोहोळांचे नेमके काय संबंध आहेत? ते म्हणतायत की मुरलीधर मोहोळांचे हे गुंड आहेत.
मी सर्वांचा कार्यकर्ता आहे,
मुरलीधर मोहोळांचे कार्यकर्ते आहेत का तुम्ही?
मी सर्व पक्षाचा कार्यकर्ता आहे.
म्हणजे राजकारणापायी तुम्हाला
मला राजकारणाशी काही घेणं देणं नाही आहे. राजकारणापायी जर हिंदू मुस्लिम करत असाल, मला ओढत असाल तर मग चुकीचं आहे. धंगेकर माझ्याकडे का नाही आले? मुस्लिम आहे म्हणून आले नाही, लक्षात ठेवा. तुम्ही इफ्तार पार्टी मुस्लिम बरोबर करता आणि एका मुस्लिमला मारलं नाही, हिंदूला मारलं जाता. आज माझ्या संघ इथं एक सुद्धा मुस्लिम नाही, सगळे हिंदू आहेत. हे का आले? एडी आहेत का लोकही? सर्व मला हिंदू धर्माचे फोन आले, त्यांचे मेसेज तर रफिक तुला काय झालं काय नाही.
तुमच्यावर यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत का?
काही गुन्हे वगैरे दाखल नाही.
मग तुम्हाला धंगेकर मुरलीधर मोहोळांचे गुंड असं का म्हणताय?
कोथरूडमधला हर एक माणूस धंगेकरांना गुंड वाटतो. तो मुरलीधर मोहोळांचा असू, तो इथला कुठलाही राजकीय माणूस असू, कोथरूड म्हणले की त्यांना अख्खं गुन्हेगारीच वाटतं. जो चांगला माणूस आहे तो पण गुन्हेगार वाटतो त्यांना.
कोथरूडबद्दल काही धंगेकरांचा राग आहे असं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला तसे काही घेणं देणं नाही, बरोबर आहे का ना?
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.